प्रजासत्ताक दिनी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सोलापुरातील लाभार्थ्यांना गृहप्रकल्प चावी प्रदानाचा कार्यक्रम पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते पार पडला. यावेळी या प्रोजेक्टचे पार्टनर श्री विरांग शहा आणि अक्षय शहा यांचा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी तरुण उद्योजक म्हणून सन्मान केला. यावेळी संतोषी पाटील, सागर हळदे, अजय क्षीरसागर या लाभार्थ्यांना चावी प्रदान करण्यात आली. यावेळी पालकमंत्री पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रोजेक्टचे सेल्स मॅनेजर अजिंक्य शहापुरे यांनी केले. यावेळी विविध बँकांचे अधिकारी, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एका नावाशी एका दिवसात सगळा देश, अ, म्हणजे खूप मोठी मेहनत आहे, पण लोक जोडले गेले. मी अ, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. अ, तुमचे उरलेले फ्लॅट लवकरात लवकर विकले जावेत अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. म्हणजे तुम्ही दुसरी स्कीम सोलापुरात लगेच कराल आणि लोक अट्रॅक्ट व्हावेत म्हणून ज्या काही दोन तीन गोष्टी आहेत, मला फक्त एका लेटर फॉर्ममध्ये द्या, मी उद्याच्या उद्या ऑर्डर पास करतो आणि अ, ल- लगेचच अ, त्याची कामाला सुरुवात होईल. एखादा बरा कॉन्ट्रॅक्टर ते काम घेईल, बरं काम करेल असं बघू. खूप खूप शुभेच्छा. आता योगेश, दोन कॅडबरी दे या दोघांचं अ, एवढ्या लांब येऊन एवढी मोठी स्कीम केल्याबद्दल अभिनंदन करू.
धन्यवाद साहेब.